धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेला करा सोपे उपाय, कधीच भासणार नाही आर्थिक चणचण. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मामध्ये अतिशय विशेष महत्त्व आहे. कोणत्याही शुभ मुहूर्त असेल, हा जो मुहूर्त आहे अतिशय दिवस हा जो आहे तो शुभ मानला जातो. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्नकार्य, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा केली जाते. दहा मे रोजी वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया श्रीहरी विष्णू लक्ष्मी यांना समर्पित असतो. श्रीहरी विष्णू यांचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. सोने खरेदीसाठीही ही जी तारीख आहे ती सर्वात उत्तम मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम येत असते. आणि याशिवाय अक्षय तृतीयेला काही उपाय करणेही खूप महत्त्वाचे आहे. माता लक्ष्मीला आशीर्वाद तुम्हाला मिळवण्याकरिता अक्षय तृतीयेला कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊयात. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी उपाय तर पहा, दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेलाही लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने वर्षानुवर्ष तुमच्या घरामध्ये घरधान्याने भरून राहील. आणि या स्थितीत लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फुले अर्पण करावी आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. जुनी स्फटिक जपमाळ गंगेच्या पाण्यामध्ये धुवून अर्पण करू शकता. असे केल्याने तुम्हाला जीवनात संपत्ती आणि समृद्धी मिळेल. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीची वस्तूची खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे आशीर्वाद मिळत असतात. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर सोने खरेदी करणे शक्य होत नसेल तर या दिवशी सोन्या चांदीचे बनवलेल्या लक्ष्मीचे चरण पादुका आणि आपल्या घरामध्ये ठेवावे आणि त्याची नियमित पूजा करावी. यामुळे घर नेहमी धनधान्याने संपत्तीने भरलेले राहील. कारण जिथे लक्ष्मी देवीचे पाया पडत असतात तिथे कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. म्हणून तुम्ही या दिवशी साधी आणू शकता किंवा सोन्या चांदीचे महालक्ष्मीचे पावले आणू शकता आणि आपल्या उंबरवट्यावर चिटकू शकता किंवा आपले जे देवघर आहे तिथे ठेवून महालक्ष्मीच्या फोटोसमोर पूजा करू शकता. आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी अक्षय तृतीयेला या दिवशी केशर व हळदीने लक्ष्मी देवीची पूजा करावी. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होत असतात. याशिवाय या दिवशी पूजेच्या ठिकाणी एक एकाक्षी नारळ याची प्रतिष्ठापना केल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होत असते व तुम्हाला आशीर्वाद देखील देत असते. तर पहा, तुम्ही देवघरामध्ये अकरा नाणी एका लाल कप वस्त्र घ्यायचं आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. यामध्ये तुम्हाला अकरा नाणी आहे किंवा पैसे आहे तर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि नंतर एका लाल कपडामध्ये तुम्हाला हे जे अकरा नाणे आहेत ते ठेवायचे आहे आणि जे हे याची जी पोटली तयार केलेली आहे ही माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे दुसऱ्या दिवशी. तर पहा, दान करा अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच गहू दान करावे किंवा एखाद्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाला दान केल्यासारखी पुण्य प्राप्त तुम्हाला मिळत असते. कारण या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करत असाल तर ते शुभ आशीर्वाद जे आहे ते सूर्यदेवाला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार नक्की दान करावे.